खूप दिवसाच्या नंतर पाऊस आलाय मित्रांनो. हे बघा, सगळं थंड थंड करून गेलेलं आहे आणि विजा पण चमकत आहे. मंडळी बसली आहे इथं.
अबे तसं नाही मा, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. अरे तसं नाही मा, पिल्लू. हे दे, दोन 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 दोन. नाही नाही, इथे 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 इथं दोन मिनिटं. हम्म. अरे दे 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 दे. अरे तसं नाही मम्मा, तसं नाही म्हटलं तुला. हा तसं आता जमलं बा.
खाली बस म्हणा आता.
खाली बस, बस खाली, बस खाली, बस खाली. हा दे. तुला माझी हा तसं असं त्याचे माझी चले बा. दीदी बाली बा दीदी.
हम्म. मस्त मॅजिक करता येते हिला तर.
मस्त माझी टाइमला तुझ्या जातो ना तसं तसे मध्ये तर तसे मध्ये तर असे होते.
有人。
ना
काल पण लागलंच नाही त्या मुलगी. सोनताई, काल चौतीस झालं तर आज छत्तीसच झालं म्हणलं दोनच दिवस.
भैया होतं होतं.
आमची दीदी फा फ्रेंड कशी मस्त रडते, छान छान रडते आमची दीदी. बघा किती छान रडते आमची दीदी. लढून दाखव दीदी, लढून ते बाय. अरे बा, लई छान लढताय आमच्या दीदीला. कुठं जातं हे तर काय लागलं म्हटलं तुला,
बाई बाई
कुठं जातं?
ऑटो ऑटो बाई
आ मग आ हो पाईप लावला, हो छान छान पाईप लावला मा. बर
होले होले.
गुच्चे काम नाही मा, ते पडते तिथून. मग पडल्यावर कसं बापा, खाली पडून जायचे बुचकून या. हम्म.
मामी
हं, हं, हं. बस होते होते. पडली तर मग, आ पडली तर मग, अरे बाबा पडत असते तिथं, हिला कळत नाही का बाबा? भैया भैया सांगितले कुठं जातं म्हणजे पडली तर तू मूर्ख आहे का तू, कळत नाही का? एवढ्या ख खोलीच्यात पाहून राहिली, पडली तर मग ते सृष्टी आतून इथून पाहू आपण, चल मग तिथूनच पाहा लागते. माझ्याकडेच येऊन पाहतं का? आ चल खाली चल मग जाऊ दे. इले खाली त्या याच्या ग्रिलच्या खाली वाकून पाहायचं आहे म्हणते. पडली तर मग हा त्याच्यावर येऊन ते हे करते. मूर्ख मूर्खा मुलगी आहे का तू? शायनी शायनी बाई आहे माझी. मग पाईप लावला? हो माझ्या भैया लय गुड बॉय आहे बाप. कुठं लावला मग पाईप? हा हे इथं पाईप लावला. होले होले हो इथं लावला मा. हो छान. हा लाईट लावता, लाईट लावता त्याच्यावर. लाईट लाव, लाईट लावतो लाव.
वाहिले काय अजून वरचेच वरले
अरे ते वरचे कट्टे उडाले म्हणून सांगण्यातलं कट्टे वाहत नव्हते, वल्ले नव्हते.
वळले होत नाही. आम्ही आलो आता यवतमाळहून, एवढं बदबद झोलला आम्हाला बा, बुटात पाणी आहे म्हणलं पुरे. तरी मी पाणी तिथं काढलं म्हणलं, अरे तिथं काढलं म्हणलं पाणी सोन दिदी, अख्ख्या तरोड्यापर्यंत पाणी होतं म्हणलं.
हम्म, चांगली गोष्ट आहे. तोरड्या पण काय भाव गेला मग?
सहा हजार पंचेचाळीस सर्वात जास्त आपलाच भाव लागला.
माणसाला आम्हाला लई कमी गेला आहे ना.
तू होई ना आणि हे करता तर एवढी थंडी लागली आम्हाला, भयानक थंडी लागली, पचपच ओल्लं झालो मी एकदम. आता घरी आलो, भयानक थंडी आहे. पहिले तर बुटं काढले, आता सॉक काढून घेतो.
हवा लय थंडीगार झाली.
अहो ट्रॅक्टरवर किती पाणी सोनताही लागे आम्हाला थंडगार, एवढं पुढचं दिसे नाही म्हणलं, एवढं पाणी होतं.
पाय तू एवढा वल्लागच होऊन आला आणि तुझी बायको गेली हिंडायला. तुझी बायको रोजच हिंडायलाच जाते नुसती.
समजते का दिले, समजते का दिले मूर्ख बाणाची
मग काय करा, घे ना तू डोक्यात घेतलं वाचून नुसतं.
समजते का दिले, घरी राहत बा काय राहत बा,
त्याची गेली, दोघाची गेली.
समजते का मग?
तुम्ही दोघं जण बाहेर गे जाता आणि ते दोघी जण बाहेर जाते फिरायला, काय मजा आहे.
मजा आहे ना.
<laughs>
पाहिलं किती वल्ल झालं मी. त्या यवतमाळा पासूनच पाणी बद्ध. मित्रांनो, आमची संधीची तब्येत ठीक नाही आहे म्हणून मी यवतमाळ गेलतो वल्ल वाले.
तब्येत म्हणजे हे दोघाच्या बायका फिरायला जाते, मलाच काम करावं लागते.
हा, हे हेच काम करावं लागते, सोनदीलाच काम करावं लागते.
हे काय आहे याचं मला हे काय काय करता हे असं फिरायला जाते मग काय आहे म्हणता.
आमच्या चॅनलला सहा हजार भाव भेटला, सहा हजार भाव
पा हे आली हिंडून.
ते का माय वल्ले नाही जास्ती पोते ते वल्ले पोते तिकडे ठेव म्याड आहे
शेतात लेकाचे
हे
का ते?
ते पाय बाहेर फिरायला जाते.
बघा शिवंटी.
हा, त्याबी पाहायची तर इकडे तिकडे हिंडत राहते नुसती.
आड बघ म्हणजे सापडली का? कपडे देऊ का कपडे?
हे आल्या तर फिरून.
इकडे घे म्हणा पोते दिले.
नाही पाहिजेत नाही ना आता, त्याला आणले आता.
कपडे पाहिजे का?
थांब ना आता, हे काय करायचं, कुठं ठेवू?
इकडे टाक टाक इकडे ते.
अद्रक कोठे झाले ना.
जास्ती वल्ले होते ते पोते म्याड आहे का ते? बाबा म्हणजे इथे टाक म्हणते मी.
कुठं सोनता इकडं बाय बाय जरा इकडं बाय पाय आता.
उचलून द्या बघ, फेकू द्या, फेकू दे त्याला.
मोबाईल गिबाईल नाही झाली ना मले?
साफ साफ काय नाही, त्याच्यात कॉल करते. मी सांगितलं ना तुला, सगळ्यात सांग.
सांगितलं ना म्या, कोण केला?
कोण केला?
तरी मला कॉल यायला लागला, बाबाचा आहे का कोणाचा आहे तर.
नाही, बाबाने सांगितलं होतं.
बाबानं नाही केला.
बाबाने सांगितलं
मग कोण कॉल करायला लागला?
सगळ्यांनी सांगितलं आम्ही फोन नका करू म्हणून.
कोणी असेल
दुसरे असून कोणी
पाहा लागल,
मैत्रिणी एखाद्या
बाहेर येत असून फोन तुम्हाला.
नाही तर येऊ बँक वाले असत. कंप्लेंट केली नाही एअरटेल केली बंद केली नाही.
पोटे पोते राहिले नाही म्हणते ते बाबा म्हणजे बाहेर ठेवून देऊन
वल्ले तरी बरेच वल्ले म्हणजे काट काटच वल्ले झाले, जास्त काही वल्ले नाही
आता इथं
मग म्हणून ते बा बाहेर पाहिजे ना ते आत नाही पाहिजे ना पोते.
काही. पोते वल्ले झाले आहे मित्रांनो. ट्रॅक्टर रे
टाकलं तिथे ठेवलं मी लेकरायला. इकडे आहे ना अडचण,
मोठं.
इकडं काय येणार आहे?
अडचणच लई आहे ना.
चल.